मध्यप्रदेशातील दमोह जिल्ह्यातील एका छोट्या गावात घडलेली घटना सोशल मीडियावर व्हायरल होऊन चर्चेचा विषय ठरतीये. तर घटना अशी आहे की सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यात एक युवक दुसऱ्या युवकाचे सार्वजनिक ठिकाणी पाय धुताना दिसतोय. काय आहे संपूर्ण प्रकरण बघूया बाई माणूसच्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Sanjana Khandare, स्वागत करते तुमचं बाई माणूसमध्ये. ही घटना आहे मध्यप्रदेशातील दमोह जिल्ह्यातील पटेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सतारिया गावात. गावातील पुरुषोत्तम कुशवाहा नावाचा युवक, जो कुशवाहा या दलित समाजातून आहे, त्याने ए आय तंत्रज्ञानाच्या सहाय्याने गावातीलच ब्राह्मण युवक अनुज पांडे याचा एक फोटो तयार करून सोशल मीडियावर टाकला. फोटो काहींना विनोदी वाटला, पण अनुज पांडे आणि त्याच्या कुटुंबियांना तो अपमानास्पद वाटला. या घटनेवरून गावात चर्चा सुरू झाली आणि वाद वाढला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट पोलिसांपर्यंत न पोहोचवता गावातच सोडवण्याचा निर्णय घेण्यात आला. गावातील काही लोकांनी मध्यस्थी केली आणि ठरलं की पुरुषोत्तमने अनुज पांडे याची माफी मागावी आणि त्याचे पाय धुवावे.
बेटा अच्छे से वीडियो बनाओ, ऐसे देखो इधर बनाओ, चलो हाँ ढंग की बनाओ, इधर पास अच्छे अच्छे से दो।
पुढे गावातील लोकांच्या उपस्थितीत ताटामध्ये पाय ठेवून अनुज पांडे याचे पाय पुरुषोत्तमने धुतले. या घटनेचा व्हिडिओ कोणीतरी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आणि लगेचच तो सोशल मीडियावर अपलोड केला. व्हिडिओमध्ये पुरुषोत्तम कुशवाहा पाय धुताना दिसतो आणि नंतर माफी मागताना म्हणतो की त्याने चूक केली होती आणि तो स्वतःहून माफी मागतोय.
गलती आइंदा से कभी नहीं होगी और हम सारे ब्राह्मण समाज से माफी मांग रहे, आइंदा से ऐसी गलती कभी नहीं होगी.
काय की गलती करी जा तो बताई उन्होंने.
जो फोटो हमने एडिट करके डाली थी वह हमने डाली थी और कोई ने नहीं कही थी, अंजू पांडे की।
अंजू पांडे।
और जब हम पाँव धोकर इनका चरणामृत पी रहे हैं।
त्याचाच आणखी एक व्हिडिओ समोर आला ज्यात तो स्पष्ट सांगतो की त्याला कोणतीही कायदेशीर कारवाई नको आहे. काही तासातच अनुज पांडे याचाही एक व्हिडिओ समोर आला.
मैं अनुज पांडे, जो कि ग्राम सतरिया से हूँ, परसोत्तम पटेल और हमारा गुरु शिष्य का रिश्ता है, जिस रिश्ते के कारण उसने खुद अपनी इच्छा से हमारे पांव धुले थे और उसने जो गलती की थी उसकी माफ़ी मांगी थी। और अगर कुशवाहा समाज को हमारे पांव धुलवाने से दिक्कत हो रही है तो मैं उसके लिए क्षमा प्रार्थी हूँ।
हे सगळे व्हिडिओ सोशल मीडियावर येताच राजकारण तापलं. काँग्रेसने या घटनेला तालिबानी शिक्षा म्हटलं आणि भाजप सरकारवर टीका केली. काँग्रेसने म्हटलं की देश बाबासाहेबांच्या संविधानावर चालेल, मनुवादावर नाही. दुसरीकडे दमोह पोलिसांनी देखील तात्काळ कारवाई केली. पोलीस अधीक्षकांनी सोशल मीडियावर माहिती दिली की संबंधित व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या सगळ्या प्रकरणातून काही महत्त्वाचे प्रश्न पुढे येतात. एका ए आय फोटोवरून एवढा मोठा वाद होऊ शकतो का? आणि जातीवर आधारित अशी शिक्षा आजच्या काळात योग्य ठरते का? सामाजिक समतेच्या नावाखाली आपण अजूनही जुन्या प्रथांमध्ये अडकून आहोत का? प्रश्न अनेक आहेत, पण उत्तरं कुठेतरी हरवलेली वाटतात. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी Baimanusच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.